नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 8 जानेवारी 2026. मित्रांनो, हळदीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला काही प्रमाणात वाढ पाहायला मिळाली आहे. मित्रांनो, पहा संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय बाजारभाव. पण मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला 1060 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 15,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 17,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. लोकल हळदीला आवक आलेली आहे 138 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,500 रुपये, सर्वसाधारण दर 20,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. नांदेडला हळदीला आवक आलेली आहे 1075 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 14,300 रुपये, सर्वसाधारण दर 16,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,295 रुपये. पुढील बाजार समिती पुन्हा हिंगोली. आवक आलेली आहे 1150 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 15,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे 360 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 14,400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,950 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे रिसोडला 1330 क्विंटलची. कमीत कमी रिसोड या ठिकाणी हळदीला दर मिळाला 14,500 रुपये, सर्वसाधारण दर 15,100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,700 रुपये. असे दररोजचे तूर भाव पाहण्यासाठी, हळद भाव पाहण्यासाठी आणि हवामान पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.